तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीची जी घटक चाचणी क्रमांक दोन परीक्षा होणार आहे, तर त्या घटक चाचणी क्रमांक दोन परीक्षेसाठी आपण आपल्या चॅनलवर सराव प्रश्नपत्रिका सुरू करतो. या सराव प्रश्नपत्रिका पूर्णपणे जे तुमची प्रश्नपत्रिका असणार आहे त्या फॉर्मॅटमध्ये आहे आणि तुमच्या सरावासाठी आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही हे प्रश्न आणि यासारखे इतर प्रश्न यांची जर तयारी केली तर तुम्हाला त्याचा नक्कीच परीक्षेमध्ये उपयोग होईल. तर सराव होण्यासाठी या प्रश्नपत्रिकेचा तुम्ही नक्की उपयोग करू शकता. विषय आहे इयत्ता सातवीचा मराठी प्रथम भाषा. तर त्याची एकूण वीस गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. तर पहिला प्रश्न बघा त्याच्यातला, प्रश्न एक, खालील उतारा वाचा व प्रश्नांची उत्तरे लिहा. तर हा सगळा उतारा वाचायचा आहे, इथपर्यंत, सॉरी इथपर्यंत वाचायचा आणि त्याखालील जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं लिहायची. ओके, तर कुठून सुरू होतोय बघा उतारा. शेख मोहम्मदचं एक छोटंसं दुकान होतं, तिथपासून मग तो येऊन चेक घेऊन जायचा इथपर्यंत. तर व्यवस्थित आधी वाचा. हा व्यवस्थित वाचल्यानंतर तुम्हाला त्याचा प्रश्नोत्तरे आहेत ती लिहिता येणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ पॉज करून तुम्ही पहिल्यांदा काय करू शकता, उतारा व्यवस्थित वाचा. ओके, तर त्यातला पहिला बघा, शेख मोहम्मदचा स्वभाव कसा होता. शेख मोहम्मदचा स्वभावाबद्दल लिहायचा आहे. तर तो स्वभावाने संकोची स्वभावाचा होता, इथं उत्तर आहे बघा. तर अशा पद्धतीनं ते उत्तर शोधून लिहायचं आहे. परत शेख मोहम्मदचं दुकान विक्री व्हायची, कशाची विक्री, विक्री याची व्हायची, कशाची विक्री व्हायची, याच्या जवळ येत होते, कशाच्या जवळ येत होते दुकानात. तर त्या दोन्हींची उत्तरं वरती उतारा वाचून तुम्ही काय करू शकता, लिहू शकता. तर व्यवस्थित वाचा. लेखिका वया विकत घेत, कोणत्या महिन्यात लेखिका वया विकत घेत असते आणि वाटप येथे करत असते, कुठं वाटप करत असते लेखिका, तर त्याची सुद्धा उत्तरं वरती उतार्यामध्ये आहेत, म्हणून तो व्यवस्थित वाचा म्हटलं मी सुरुवातीला. तर परत प्रश्न क्रमांक दोन, खालील कविता वाचून प्रश्नांची उत्तरे लिहा. तर इथून कविता सुरू होते, अनाम वीरा जिथे जाहला इथपासून ते तुझला मृत्युंजय वीरा इथपर्यंतचा हे कवितेचा भाग आहे, तो सगळा व्यवस्थित वाचा. आणि तो वाचल्यानंतर हे पहिल्यांदा लिहून झाल्यानंतर पहिला आहे कवी कुसुमाग्रज यांचे पूर्ण नाव लिहा. कवी कुसुमाग्रज हे त्यांचं टोपण नाव आहे, तर मग त्यांचं मूळ नाव, पूर्ण नाव काय आहे ते तुम्ही लिहायचं आहे, ते तुम्हाला पुस्तकात मिळून जाईल. ओके, परत कवींना असे का म्हणावेसे, कवींना असे का म्हटले असावे असे तुम्हाला वाटते ते लिहायचं आहे. तर हे वाक्य, हे कोणा कवीनं वाक्य का म्हटलं, जळावयास्तव संसारातून उठून या जाशी, तर याचं असं कवींना काय म्हटलेलं आहे, याचं कारण काय, याचा अर्थ थोडक्यात तुम्ही स्पष्ट करायचा आहे. त्याच्यानंतर पुढे पुढील शब्दांचा तुम्हाला समजलेला अर्थ जो आहे तो लिहायचा आहे. जीवनांत, जीवनांत याचा अर्थ काय, संध्येच्या रेषा, त्याचा तुम्हाला काय अर्थ समजला, योग्य अर्थ तिथे लिहिणं अपेक्षित आहे. ओके. त्याच्यानंतर इथे पुढे प्रश्न तीन अ, खालील वाक्यातील उद्देश आणि विधेय हे ओळखायचं आहे. आता बघा, याच्यामध्ये वाक्य काय आहे, त्याचा मोठा मुलगा दररोज आगगाडीने मुंबईला जातो. यातला उद्देश काय आहे आणि विधेय काय आहे, तर ते तिथं लिहायचं आहे. ओके. त्याच्यानंतर पुढे खालील केवल प्रयोगी अव्ययांचा उपयोग करून वाक्य लिहा. केवल प्रयोगी अव्यय बापरे, तर याचा काय करायचा आहे, उपयोग करायचा आणि वाक्य लिहायचं आहे. आहा, तर याचा सुद्धा काय करायचं, उपयोग करून हे वाक्य लिहायचं आहे. त्यानंतर खालील वाक्यांचा प्रकार ओळखा. काय करायचं, प्रकार कोणता येतोय तो ओळखायचा. इथे बघा वाक्यांचा प्रकार, काल खूप पाऊस पडला, वाक्याचे प्रकार जे तुम्हाला झाले त्यातलं कुठल्या प्रकारचं वाक्य आहे. छत्री घेऊन जा, छत्री घेऊन जा, इथे आज्ञा दिली आहे म्हणजे आज्ञार्थी वाक्य येणार. तर अशा अर्थानं त्याचा प्रकार लिहायचा आहे. ओके. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, तुम्ही भेट दिलेल्या प्रेक्षणीय स्थळाचं वर्णन करा. तुम्ही एखाद्या ठिकाणी ट्रिपला गेला असाल किंवा फॅमिली सोबत जसं गेला असाल कुठेही, तर त्या प्रेक्षणीय स्थळाला भेट दिल्यानंतर तिथे जाऊन तुम्हाला कसं वाटलं किंवा तिथले काय वैशिष्ट्य होते, तर ती थोडक्यात इथे लिहायची आहे. साधारण आठ ते दहा ओळींमध्ये आहे, ती इथं लिहायची आहे प्रेक्षणीय स्थळांचं वर्णन. म्हणजे वर्णनात्मक निबंध एखादा तुम्हाला असू शकतो, त्याची तयारी करा, तीन चार विषय निवडा, त्याची तयारी करा. इथं तुमचा वीस गुणांचा मराठीचा जो सातवीचा पेपर आहे तो पूर्ण होतो. इतर विषयांचे सुद्धा आपण व्हिडिओ तयार केलेले आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही आधीचे सर्व व्हिडिओ काय करू शकता, बघू शकता. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली ती ओपन करा, त्याच्यातून तुम्हाला आधीचे सर्व प्रश्नपत्रिका त्यातल्या इतर विषयांचे मिळून जातील. Okay, thank you.